ठेवले जाते. भट्टीतील उष्णतेने चिकणमाती कठीण होते. बरं का मित्रांनो, मातीपासून वस्तू किंवा भांडी बनवण्याचा प्रकार काही नवीन नाही. आपल्याकडे याचे सर्वात प्राचीन उदाहरण पूर्व युरोपमधील आहे, जे 25 वर्षापूर्वी किंवा त्याच्याही पूर्वीचे आहे. शेतीचा आविष्कार आणि शहरांची उभारणी केल्यापासून खाण्यापिण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या भांड्यांचे अवशेष सर्वच पुरातन ठिकाणी सापडले आहेत. म्हणजेच आपल्या सगळ्यांच्या घरात पुरातन काळापासून वापरली जाणारी एक गोष्ट नक्कीच आहे. आणि काय आहे बरं ती? मडके. अगदी बरोबर. आणि मुलांनो, माहीत आहे का तुम्हाला, मडक्यापासून छान बाजा पण बनवता येतो. तुम्ही हे नक्की बनवून बघा आणि वाजवण्याचा आनंद घ्या.